घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता एक राऊंड जानकीने जिंकलेला आहे आणि दुसऱ्या राऊंडची घोषणा झालेली आहे. दुसऱ्या राऊंडमध्ये आता श्री यांच्यामध्ये स्पर्धा रंगणार असते आणि ही स्पर्धा बलाची असणार असते. पण या स्पर्धेमध्ये ऋषिकेश आणि सौमित्र, सारंग हे तिघे भाऊ आणि अजून तीन स्पर्धक, अशा तीन स्पर्धकांचे तीन तीन जोड्या होणार असतात. आता ऐश्वर्या पूर्णपणे घाबरलेली असते, कारण ऐश्वर्याला टेन्शन आलेलं असतं की जर का या सगळ्यामध्ये आपण आता ही स्पर्धा तर ऑलरेडी हरलेलो आहोत, ही स्पर्धा हरून झाल्यावरती जर का सेकंड राऊंडसुद्धा आपण हरलो तर आपलं काही खरं नाही आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता सेकंड राऊंड आपल्याला जिंकायलाच पाहिजे. काहीही झालं तरीसुद्धा हा राऊंड जर आपण जिंकलो नाही तर या सगळ्यामध्ये पूर्णपणे आपल्याला तोंडघशी पडायला होईल आणि आपले दोन स्पर्धा बाद होतील. त्यामुळे आता खूप मोठा प्रॉब्लेम होईल. मग काय करायचं काय करायचं? आता मात्र इकडे ऐश्वर्याला काहीच कळत नाही. ती सगळा राग सारंगवरती काढायला लागते. सारंगला सांगायला लागते, हे सगळं तुमच्यामुळे घडतंय, तुमच्यामुळे मला या सगळ्यामध्ये या गोष्टी भोगाव्या लागत आहेत. तुम्ही जर का बलवान असतात ना तर कदाचित दुसरा राऊंड आपण जिंकलो असतो. सारंगला हा अपमान वाटतो. सारंगला या गोष्टीचा खूप राग येतो आणि ऐश्वर्या, का तुमचा माझ्यावरती विश्वासच नाही आहे का? ऐश्वर्या म्हणते, कसा विश्वास असणार आहे? बघितलं ना मागच्या वेळेला कुस्तीच्या रिंगणामध्ये प्रताप जाधव इतका मोठा पट्टू कुस्तीमधला आणि त्याला ऋषिकेश दादांनी हरवलं, तुम्ही तुम्ही काय? असं म्हणत ती मनातल्या मनात म्हणते, या डिफेक्टिव्ह पीसला ऋषिकेश दादांना हरवणं जमणार आहे का? त्याच वेळेला आता इकडे जानकी सांगते, ही स्पर्धा तर आपण पहिला राऊंड जिंकलोय, दुसऱ्या राऊंडला काहीही झालं तरी आपल्याला जिंकायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऋषिकेश म्हणतो, काळजीच करू नकोस, कारण काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपणच जिंकणार. आणि आता ऋषिकेश खूप कॉन्फिडंट असतो की काहीही झालं तरी ही स्पर्धा आपण जिंकणार. इकडे ऐश्वर्या घरी येते. घरी आल्यावरती ऐश्वर्या सारंगला सांगते, हे बघा झालं, संपलंय, तुम्ही या राऊंडला हरलेला आहात आणि पुढल्या राऊंडला आता आपण हरणारच आहोत, त्यामुळे काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुम्हाला काहीही करता येणार नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंग म्हणतो, का असं बोलताय तुम्ही? यावरती ऐश्वर्या सांगते, इथे आता आपल्याला बलाचा उपयोग करून नाही तर आपल्याला डोक्याने जिंकायला लागेल आणि ते पण तुमच्याकडे आहे का असं मला वाटत नाही आहे. यावरती सारंग म्हणतो, का तुम्ही अशा मला घालून पाडून बोलताय? मी या सगळ्यामध्ये बलाचा उपयोग करण्याचा नक्की प्रयत्न करेन. ऐश्वर्या म्हणते, बल तुम्ही वापरूच नका, जे बल आपल्याकडे नाही आहे ते वापरण्याचं काय कारण? डोकं मी वापरते, तुम्ही त्या डोक्याने चाला. यावरती सारंग बायकोचा बैल मान हलवत बोलतो, ठीक आहे, तुम्ही सांगाल तसं वागायला मी मी तयार आहे. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणजे काय, कपटीपणाचा कळस. मग ऐश्वर्या सांगायला लागते, हे बघा तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऋषिकेश दादांची काहीतरी कमजोरी पकडली पाहिजे. ती कमजोरी पकडूनच तुम्ही ही स्पर्धा जिंकू शकता. पण ती कमजोरी काय आहे हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे, कारण इतके वर्ष तुम्ही त्यांच्या छत्रछायेखाली वाढलेले आहात. आता सारंग विचार करतो, विचार करतो, विचार करतो आणि त्याला अचानकपणे ऋषिकेश दादाची कमजोरी आठवते आणि तो लगेचच बोलतो, ऐश्वर्या मला आठवलं, मला कळलेलं आहे त्याची कमजोरी काय आहे ती, आणि तुम्ही आता बघा स्पर्धेमध्ये त्याच्या या कमजोरीचा वापर करून आता मी काय करतोय ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या म्हणते काय कमजोरी? सारंग तिला सगळं सगळं गोष्ट सांगतो. ऐश्वर्याच्या चेहऱ्यावरती हसू येतं आणि ती म्हणते वा सारंग वा, मला वाटत होतं तितकं तुम्ही काही हे नाही आहात, तुमच्याकडे बरंच डोकं आहे, हे डोकं तुम्ही असंच जर का वापरत राहिलात ना तर कमाल होईल. ही कमजोरी म्हणजे शंभर टक्के काम करणारी कमजोरी आहे. आता सारंगने कमजोरी जी सांगितलेली असते त्यामुळे ऐश्वर्या खुश होते, पण सारंगला या सगळ्यामध्ये ही कमजोरी पहिल्यापासून माहिती असल्यामुळे तो त्या कमजोरीचा वापर आता रस्सीखेच स्पर्धेमध्ये करणार असतो. कारण ऐश्वर्याला फोन आलेला असतो की रस्सीखेच स्पर्धा आहे आणि बाकी कुणाला माहीत नसलं की नक्की काय आहे, बलाची स्पर्धा आहे असं त्यांनी हिंट दिलेली असते. कारण त्यांनी सांगितलेलं असतं की सगळ्यांनी तयारी करून या आणि सगळ्यांनी याच्यामध्ये आता कसरत करायची आहे, त्यासाठी छानपैकी मजबूत तयारी करून या. त्यामुळे साधारण ऋषिकेश जानकीला अंदाज येतो. जानकी म्हणते बघा आता श्री म्हणजे सौमध्ये जी काही स्पर्धा होती ती स्पर्धा होती सगळ्यात महत्त्वाची म्हणजे कॉम्पिटिशन होती स्वयंपाकाची, आणि त्यात पण बघा पारंपरिकच त्यांनी सगळे पदार्थ ठेवले होते, असं काही फॅन्सी किंवा हे असं काहीही ठेवलेलं नव्हतं. त्यामुळे मला काय वाटतं माहिती आहे का की या सगळ्यामध्ये आत्तासुद्धा पुढे असंच काहीतरी असेल की ज्याच्यामध्ये आपले पारंपरिक कुस्तीचे किंवा असेच हे असतील. तर या ठिकाणी कुस्ती वगैरे काही असू शकत नाही. मग कोल्हापूरचं काय होतं, बलाचा उपयोग करून काहीतरी असू शकतं असं म्हणत अनेक खेळ जे जानकीने लिहून काढलेले असतात ते खेळ आता जानकी सांगायला लागते. त्यात रस्सीखेचसुद्धा एक असतो. त्यावरती ऋषिकेश म्हणतो जानकी या सगळ्या स्पर्धेमध्ये मला सौमित्र कम्पीट तरी करू शकेल, सौमित्रकडे तेवढं फिजिक आहे, पण सारंग सारंगला एका झटक्यात मी हरवेन. यावरती जानकी सांगते खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये सारंग भाऊजींचा कॉन्फिडन्स पूर्ण लूज होऊन जाईल. ऋषिकेश म्हणतो त्या सगळ्याचा मला काही फरक पडत नाही आहे असं म्हणत आता मात्र इकडे लगेचच सांगायला लागते, जानकी ठीक आहे. असं म्हटल्यावर ती सारंगनी आता ठरवलेलं असतं की ऋषिकेश दादाची काय कमजोरी आहे आणि ही कमजोरी मैदानामध्येच आपल्याला दिसणार असते. आणि खरंच जे सारंगने सांगितलेलं असतं ती ऋषिकेशची कमजोरीच ऋषिकेश आता ताकद म्हणून वापरणार असतो. आता इकडे सुमित्रा नानांना सांगायला लागते, जे काही आई बोलले ती गोष्ट मला खरं तर पटलेली नाही आहे. मला नाही वाटत की यामुळे सुमित्रा एंटरप्राइजेस बंद व्हायला पाहिजे. मी एक काम करू का? मी ऋषिकेशशी जाऊन बोलू का? मला ऋषिकेशशी बोललं पाहिजे आणि त्याची भेटसुद्धा घेतली पाहिजे. असं म्हटल्यावरती नाना म्हणतात, तू जाऊन तर भेट त्याला, बघूया तो काय म्हणतोय ते. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा ऋषिकेशची भेट घेण्यासाठी दुसऱ्या दिवशी जेव्हा आता स्पर्धा असते त्या दिवशी निघ ऋषिकेश जानकी देवळाच्या मंदिराच्या इथे आलेले असतात आणि देवी आईचा आशीर्वाद घेत जानकी सांगत असते, आत्तापर्यंत जशी आम्हाला साथ दिलीत तशी साथ तू आम्हाला दे आणि शेतकरी बांधवांच्या भल्यासाठी हे सगळं होऊ दे. तितक्यात सुमित्राला पाहिल्यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी मी बाहेर आहे, तुझं झालं आठवून की तू ये बाहेर. असं म्हणत ऋषिकेश तिकडून आता निघत असतो. त्यावेळेला सुमित्रा म्हणते, थांब ऋषिकेश, मला जानकी बरोबर नाही तर मला तुझ्याबरोबर बोलायचं आहे. तू माझा इत कितीही राग केलास ना तरी माझ्यासाठी माझा लाडका मुलगा तूच आहेस. तुला पटो न पटो, तुला मी स्वार्थी वाटो, काहीही वाटो, पण मला आज तुझ्याशी बोलायचं आहे. यावरती आता इकडे ऋषिकेश तरीसुद्धा बोलण्यासाठी तयार नसतो. तो तिकडून पुढे जाणार तर जानकी सांगते, हे बघा ऋषिकेश, त्या काय म्हणतायत ते ऐकून घ्या, त्याच्यावरती जो काही निर्णय घ्यायचा तो तुमचा असेल. असं म्हटल्यावरती मग ऋषिकेश पाठमोरा असतो आणि पाठमोरा ऋषिकेश आता सुमित्रा काय सांगते हे ऐकायचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत सुमित्रा बोलायला लागते, आज मला आईने एक गोष्ट सांगितली की जर का या सगळ्यामध्ये आ ह्या सारंग हरला तर सुमित्रा एंटरप्रायझेस बंद होणार का? सुमित्रा एंटरप्रायझेसला कायमचं टाळं लागणार का? हे बघ, तू जिंकावंस असंच मला वाटतंय. देवी आईची शपथ घेऊन मी आज सांगेन की तू जिंकावं असं मला वाटत आहे आणि यात कोणतीही माझी काही तुला हरण्याचं सांगायची किंवा असं काही नाही आहे, फक्त मला याच प्रश्नाचं उत्तर दे. त्यावरती ऋषिकेश सांगतो, जानकी सांग सुमित्रा रणदिवेबाईंना की आम्ही सुमित्रा एंटरप्रायझेस बंद करण्यासाठी नाही तर शेतकऱ्यांना या सगळ्यामध्ये न्याय मिळवून देण्यासाठी लढत आहोत. कारण जर का सारंग आणि ऐश्वर्या हे दोघंजणं जिंकले तर तर काहीही झालं तरीसुद्धा शेतकऱ्यांना न्याय तर सोडा, पण शेतकऱ्यांची अवस्था बिकट होईल. आणि हे त्यांना सांग की काहीही झालं तरी सुमित्रा एंटरप्रायझेस ही कंपनी मी मोठी केली आणि तिलाच बंद करण्याची मी भाषा कधीही करणार नाही. हां, पण जानकी एंटरप्रायझेसला मी मोठं करण्यासाठी नक्की प्रयत्न करणार, पण त्यांना सांग. त्यामुळे सुमित्रा एंटरप्रायझेस बंद होण्याची तुम्हाला भीती नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, मला हेच फक्त ऐकायचं होतं आणि यशस्वी हो. शेतकऱ्यांच्या भल्यासाठी जे काही करता येईल ते सगळं तू कर. असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेश तिकडून निघ. सुमित्रा त्याला आशीर्वाद देण्यासाठी आता त्याच्याजवळ येते, पण तो आशीर्वादसुद्धा न घेता निघतो. पण जानकी आता जानकी इकडे येते आणि पाया पडते. जानकी पाया पडते आणि त्यावेळेला त्याच वेळेला सुमित्रा तिला आशीर्वाद देते, यशस्वी. मग ऋषिकेश आता इकडे मैदानात आलेला असतो. मैदानात आल्यावरती त्यांना सांगण्यात येतं की सगळ्यात महत्त्वाची रस्सीखेच ही स्पर्धा तुमच्याकडे आहे. रस्सीखेच स्पर्धेमध्ये आता कपल कपलने यायचं आहे आणि आता दोन दोन लोकांनी यायचं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळ्यात पहिली जोडी लावली जाते ती म्हणजे सारंग आणि ऋषिकेशची. आता या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये सारंगने जी मजबुरी शोधलेली असते किंवा जो कमकुवतपणा ऋषिकेशचा शोधलेला असतो त्याच्यावरतीच तो आता काम करायला लागतो. मध्ये लाईन आखलेली असते, दोन साईडला दोघं जणं आणि आता रस्सीखेच स्पर्धा सुरू होते. ज्या वेळेला रस्सीखेच सुरू होते त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाची कमजोरी वापरणारी आता असतो सारंग, ते म्हणजे तो सुरू करतो आणि सुरू केल्या केल्या तो आता इकडे आपल्याला लागले असं नाटक करतो. त्याला माहिती असतं की काहीही झालं तरी ऋषिकेश दादा आपल्याला लागल्यावरती आपल्यावरती कोणत्याही प्रकारचा जोर लावणार नाही. आणि निर्लज्ज सारंग इतकं सगळं माहिती असून की दादा आपल्यासाठी हरू पण शकतो. आणि मग फ्लॅशबॅकमध्ये जात आपल्याला दाखवलं जातं की त्याने आदल्या रात्री काय मजबुरी सांगितलेली असते. त्याने ऐश्वर्याला सांगितलेलं असतं की मी ज्या वेळेला संक्रांतीच्या इकडे गेलेलो होतो ना पतंग उडवायला, तेव्हासुद्धा आमच्यामध्ये कॉम्पिटिशन लागली होती. आणि त्यावेळेला जेव्हा कॉम्पिटिशन लागली होती ना त्यावेळेला सुद्धा दादाने मला खड्ड्यात पडताना वाचवण्यासाठी त्या संक्रांतीच्या प कॉम्पिटिशनचा पण पतंग फेकून दिला आणि मला वाचवलं. हीच त्याची मजबुरी. तो माझ्यासाठी काहीही करू शकतो. निर्लज्ज सार इतकं माहिती असतं की ऋषिकेश दादा आपल्यासाठी काही करू शकतो, तरीसुद्धा इतक्या प्रेमळ दादाला हरवण्यासाठी इतकी कपट कारस्थानं ऐश्वर्याकडूनच तो शिकलेला असतो. पण ऋषिकेशने आपल्या कमजोरीला आपली ताकद बनवलेली असते आणि तेच आपल्याला दिसणार असतं. मग ज्या वेळेला सारंग रस्सीखेच करण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्याला काहीतरी लागले किंवा आपण ही कॉम्पिटिशन हे करू शकत नाही म्हणून आता ऋषिकेशला हरवण्यासाठी किंवा त्याला गाफील ठेवून हे ओढण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच वेळेला सावध होत ऋषिकेश आता चांगलाच पवित्रा घेतो आणि सारंगला रस्सी खेचून आपल्या साईडला ओढतो. सारंग खाली पडतो. सारंगचा डाव फेल झालेला असतो, कारण ऋषिकेशने जी आपली कमजोरी आहे ती ताकद बनवलेली असते. सारंग पाहतच बस आणि आता ऐश्वर्या चिडते, काय मोठे ताकद आणि काय मोठी तुम्ही मजबुरी सांगत बसलात, ऋषिकेश दादाने तुम्हाला पार हरवून टाकलं. यावरती आता इकडे सारंग म्हणतो, काय करू, मला वाटलं होतं की त्या दिवशीप्रमाणे दादा आता मला हे नाही करणार, त्यावरती मग आता ऋषिकेश सांगायला लागतो, आता माझी मजबुरी ही माझी ताकद आहे, कारण आत्तापर्यंत माझ्या लोकांसाठी सगळं करून बघितलं पण ती लोकं माझी कधीच नव्हती. आता फक्त माझ्यासाठी माझी बायको आणि आता माझी मुलगी हे दोघंच माझे कुटुंब आहेत बास. या पलीकडे आता माझ्याकडे काहीही नाही आहे, असं म्हणत ऋषिकेशने आपल्या कमजोरीला ताकद बनवत सारंगला हरवले.